नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे आईचं पोलीस इन्स्पेक्टर बनण्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं होतं, पण मुलीने केला निर्धार आणि आई मुलगी दोघी एकत्र बनल्या पोलीस इन्स्पेक्टर. विशाखा किचनमध्ये काम करत असते, तेवढ्या तिला पोलिसांच्या गाडीचा सायरन ऐकू येतो. ती लगेचच बाल्कनीमध्ये येऊन पोलिसांच्या गाडीकडे पाहत बसते. गाडी नजरआड होईपर्यंत तिची नजर या गाडीवरच खिळलेली असते. विशाखाचा नवरा दीपक म्हणतो, अगं विशाखा, आपल्या लग्नाला बावीस वर्ष झालीत तरी सुद्धा तुझी नजर या गाडीकडेच लागून असते. लहान मुलासारखं गाडीचा सायरन ऐकला की लगेचच पळतेस. विशाखा आतमध्ये येते आणि म्हणते, अहो माझ्या बालपणीचं स्वप्न आहे ते, पोलीस इन्स्पेक्टर बनून अशा गाडीत बसून सगळीकडे मिरवायचं, लोकांची मदत करायची, कर्तव्य निभवायचं. हे स्वप्न मला माझ्या बाबांनी दाखवलं होतं, परंतु बाबा गेले आणि माझं स्वप्न नाही पूर्ण झालं. परंतु माझी मुलगी ईशा नक्कीच माझं स्वप्न पूर्ण करेल, ती बनेल पोलीस इन्स्पेक्टर. तेवढ्यात विशाखाची मुलगी ईशा तेथे येते आणि म्हणते, आई तुझं स्वप्न मी नक्कीच पूर्ण करेल. आता जिममध्ये जाऊन आले, त्यानंतर अभ्यासाला बसणार आहे. पण माझं सुद्धा एक स्वप्न आहे की जेव्हा मी पोलीस इन्स्पेक्टरची शपथ घेईल तेव्हा तू सुद्धा माझ्याबरोबर शपथ घ्यायची, मायलेकीनी एकत्र पोलीस इन्स्पेक्टर बनायचं. दीपक हसू लागतो आणि म्हणतो, बेटा तुझी आई या वयात कशी इन्स्पेक्टर बनेल, म्हातारी झाली आहे ती. इन्स्पेक्टर बनायलाही वय मर्यादा असते की नाही? विशाखा दीपककडे पाहून तोंड वाकडं करतो आणि म्हणतो, तुम्ही म्हातारे झाले असाल, मी नाही म्हातारी झाले. ईशा म्हणते, हो बाबा, माझी आई अजून म्हातारी नाही झालीये, ती इन्स्पेक्टर बनू शकते. ती स्पोर्ट्स वुमन होती ना, तिचं वय अजूनही मर्यादित बसतं, ती नक्कीच पोलीस इन्स्पेक्टर बनू शकते, फक्त परीक्षा पास व्हायची आणि मग झालं. विशाखा म्हणते, नाही ग बेटा, आता हे काय माझं वय आहे का परीक्षा देण्याचं? माझं स्वप्न तू पूर्ण करशील ना? ईशा ठीक आहे असं म्हणून तिच्या खोलीत अभ्यास करायला निघून जाते. दीपक जोरजोरात हसू लागतो आणि म्हणतो की मला तर वाटतं त्यावेळेसही तुला संधी मिळाली असती तरीसुद्धा तुला पोलीस इन्स्पेक्टर बनणंच जमलं नसतं. दीपकचे शब्द विशाखाच्या मनाला लागतात. ती दीपकला काहीच उत्तर देत नाही. दुपारी दीपक ऑफिसला गेल्यानंतर विशाखा ईशाच्या रूममध्ये येते. ईशा अभ्यास करत असते. विशाखा तिला विचारते, काय ग ईशा, तू म्हणालीस ते खरं आहे का? मी या वयात सुद्धा इन्स्पेक्टर बनू शकते का? हा प्रश्न ऐकून ईशाला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, हो आई, तू बनू शकतेस पोलीस इन्स्पेक्टर. विशाखा म्हणते, असं झालं तर खूप छान होईल. माझ्या बाबांचं स्वप्न मलाच पूर्ण करता येईल आणि तुझे बाबासुद्धा मला सकाळी किती वाईट बोलले, मला त्यांनाही दाखवून द्यायचंय की मी कशात कमी नाहीये. अगं पण ईशा, माझ्याकडून आता परीक्षेचा अभ्यास होईल का? ईशा म्हणते, आई तीच तर सगळ्यात मोठी अडचण आहे. तुला फक्त एकदाच परीक्षा देता येईल. हे तुझं शेवटचं वर्ष आहे आणि फक्त सहा महिने राहिली आहेत परीक्षेला. या सहा महिन्यात तुला सगळा अभ्यास कव्हर करून घ्यावा लागेल. विशाखा मनात निर्धार करते आणि ईशाला म्हणते, जाऊ दे, आता जे होईल ते पाहून घेईल. सहा महिने आहेत ना, प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे. असं म्हणून ती परीक्षा द्यायला तयार होते. ईशाला खूप आनंद होतो आणि ती विशाखाला म्हणते, मी तुझी मदत करेल, तुझा सगळा अभ्यास करून घेईल, तेवढीच माझी रिव्हिजन होईल. पण तुला बाबांना काही नाही सांगायचंय, मला त्यांना सरप्राईज द्यायचंय. विशाखाची परीक्षेची तयारी सुरू होते. राज्यसेवेची परीक्षा देणं काही सोपं काम नव्हतं, परंतु विशाखा खरंच खूप हुशार होती. शाळा कॉलेजमध्ये असतानाही तिचा नेहमी पहिला नंबर यायचा आणि आता एक गृहिणी असून पेपर वाचणं, टी व्हीवर न्यूज पाहणं हा तिचा छंद होता. त्यामुळे तिला जनरल नॉलेजही चांगलं होतं. विशाखाने सर्व अभ्यास लवकर पिक केला. त्यातच ईशा मागील दोन तीन वर्षापासून या परीक्षेचा अभ्यास करत असल्यामुळे तिला सगळ्या गोष्टी, बारीक सारीक गोष्टी माहीत होत्या आणि तिने विशाखाची चांगली तयारी करून घेतली. परीक्षा पास झाल्यानंतर ट्रेनिंग करावी लागेल, त्यामुळे विशाखा स्वतःच्या तब्येतीकडेही लक्ष देत होती. तिने वजनही कमी केलं होतं आणि हा फरक दीपकच्याही लक्षात आला होता. दीपकने तिला एकदा दोनदा विचारलं, आजकाल तुझं वजन कमी दिसतंय. पण तिने दीपकला काही खरंच सांगितलं नाही. परीक्षेच्या तारखा जाहीर केल्या जातात, पण आता दीपकला न सांगता परीक्षेला कसं जावं हा प्रश्न ईशा आणि विशाखासमोर असतो. तेव्हा ईशा म्हणते, मी बाबांना सांगते की मी आईला माझ्याबरोबर परीक्षेला घेऊन जाईल, मला कंपनी होईल आणि भीती नाही वाटणार. ही कल्पना विशाखालाही आवडते. दीपक ईशाकडून परमिशन घेते. दीपक हो म्हणतो. परीक्षेच्या आधी ईशा आणि विशाखा या दोघींची सगळी तयारी झालेली असते. विशाखा ईशाने चांगलं तयार केलेलं असतं. विशाखानेही दिवसरात्र मेहनत केलेली असते. दीपक ऑफिसला गेल्यानंतर स्वयंपाक करताना, घरातील काम करताना, दीपक रात्री झोपल्यानंतर तिने वीस वीस तास अभ्यास केलेला असतो. बाबांचं स्वप्न पूर्ण करण्याची शेवटची संधी मिळाली आहे आणि ती संधी सोडायची नाही असं तिने मनाशी ठरवलेलं असतं. या दोघी मिळून राज्यसेवेची परीक्षा देतात आणि दोघींनाही परीक्षा खूप सोपी जाते, परंतु रिझल्टचं दोघींनाही टेन्शन आलेलं असतं.
शेवटी रिझल्ट लागतो आणि मुख्य परीक्षेत विशाखा आणि ईशा दोघेही पास होतात. आई आणि मुलगी या दोघींनी एकाच वेळेस राज्यसेवा आयोगाची परीक्षा पास केली याची खूप मोठी न्यूज होते आणि चक्क पेपरमध्ये या दोघींचं नाव आणि फोटो येतो. त्या दिवशी दीपक पेपर घेऊन घरी येतो आणि त्याला पहिल्याच पानावर त्याच्या बायकोचा आणि मुलीचा फोटो दिसतो. राज्यसेवा परीक्षेत दोघेही पास झाल्यात अशी बातमी वाचून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ईशाबद्दल तर त्याला गॅरंटी होती, परंतु विशाखा असं काही करू शकते याबद्दल त्याला काही माहीत नसतं. त्यामुळे त्याचा तर विश्वासच बसत नाही. दीपक जोरात हाक मारून विशाखा आणि ईशाला बाहेर बोलावतो. या दोघींना आधीच ही बातमी समजलेली असते. या दोघी खूप घाबरल्याचं नाटक करून पुढे येतात. ईशा विचारते, काय झालं बाबा? तर दीपक म्हणतो, विशाखा ईशा हे काय आहे? तुम्ही दोघी परीक्षा पास झालात. मला ईशाची गॅरंटी होती. विशाखाने कधी दिली परीक्षा आणि ती कशी पास झाली? अभ्यास कधी केला तिने? विशाखा आणि ईशा दीपककडे पाहून हसू लागतात. ईशा म्हणते, बाबा तुम्हाला आठवतंय का? सहा महिन्यांपूर्वी मी सांगितलं होतं आईला ही परीक्षा देता येईल, तेव्हा तुम्ही ती आईची चेष्टा केली होती. ती आता म्हातारी झाली आहे, तिला नाही जमणार. आणि ही गोष्ट आईच्या मनाला लागली. तिने ठरवलंही परीक्षा पास होऊन दाखवायचंच आणि मी तिला मदत केली. बाबा तिने करून दाखवलं. आज ती इन्स्पेक्टर बनणार आहे, पोलीस इन्स्पेक्टर. तिने तिच्या बाबांचंही स्वप्न पूर्ण केलं आणि मी तुमच्या दोघांचं. दीपकला विशाखाचा खूप अभिमान वाटतो. तो विशाखाजवळ येतो आणि म्हणतो, मला माफ कर विशाखा, त्या दिवशी मी तुला खूप लागेल असं बोललो. चेष्टेत मला समजलं नाही की मी जास्त बोलून जातोय. विशाखा म्हणते, उलट मी तुम्हाला thank you म्हटलं पाहिजे की तुमच्यामुळेच हे शक्य झालं. तुम्ही त्या दिवशी असं बोलला नसता तर मी अशी पेटून उठलेच नसते आणि आज हे सगळं शक्य झालंच नसतं. दीपक विशाखा आणि ईशाला जवळ घेतो. आज त्याच्यासाठी खूप आनंदाचा दिवस असतो. विशाखा तिच्या खोलीत येते तेव्हा आईबाबांचा फोटो लावलेला असतो. ती म्हणते, बाबा आज तुमचं स्वप्न पूर्ण झालंय. मी पोलीस इन्स्पेक्टर झाले आहे, तेही या वयात. तुम्ही जेथे कुठे असाल खूप खुश व्हाल, मला आशीर्वाद देत असाल हे मला माहीत आहे. असाच तुमचा आशीर्वाद सदैव माझ्याबरोबर राहू द्या.
त्यानंतर पुढील काही महिने विशाखा आणि ईशा या दोघी पोलीस ट्रेनिंगसाठी जातात. तेथेही एक आई आणि मुलगी एकत्र पोलीस इन्स्पेक्टर बनल्यात, बरोबर ट्रेनिंग करतात. हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. विशाखाने सिद्ध करून दाखवलेलं असतं की जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाची साथ असेल, तुमचा स्वतःचा दृढ निश्चय असेल आणि एखादं स्वप्न उराशी बाळगून तुम्ही रात्रंदिवस त्यासाठी मेहनत करत असाल तर ते स्वप्न एक ना एक दिवस नक्कीच पूर्ण होतं. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.